या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर 20% पर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता मोहम्मदी पेट्रोल पंप समोर. नागपूर मध्यवर्ती बस स्थानकात बुधवारी दुपारी बॉम्ब सदृश्य बॉक्स आढळल्याने खळबळ उडाली. ऐन वर्दळीच्या वेळेत हा प्रकार घडल्याने खळबळ उडाली.
पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका सर, तुम्ही सुरू करा.
आराम से, आराम.
बम नीचे करो, बम नीचे करो. सर, एक बम की बात बताई जा रही है, क्या था वहाँ पे, क्या मिला है?
सर, पहिले मराठी. आज दुपारी गणेशपेठ पोलीस स्टेशन यांना गणेशपेठ बस डेपो यांच्याकडून कॉल प्राप्त झाला की एक गडचिरोली डेपोची एक गाडी इथे उभी आहे आवारामध्ये आणि त्या गाडीमध्ये एक संशयास्पद त्यांना एक डबा दिसून आला आहे. ती माहिती मिळाल्याबरोबर एक गणेशपेठ पोलीस स्टेशनचे सिनियर PI Mirashi येथे आले आणि सर्व वरिष्ठ अधिकारी आपण इथे आले. आपण गाडीचं इन्स्पेक्शन करून पूर्ण एरिया निर्मनुष्य केला आणि त्याच्यानंतर BDDSची टीम पण इथे आली होती. तर त्या BDDSच्या तपासणीमध्ये थोडं त्यांना संशयास्पद ती गोष्ट वाटत आहे. तर सध्या ती जो ऑब्जेक्ट होता ते त्यांना ते सुराबर्डी येथे घेऊन गेले आहे. तिथे पुढची तपासणी त्याची होईल डिटेलमध्ये पूर्ण आणि पुढची तपासणी झाल्यानंतर पूर्ण त्याचं कन्फर्मेशन झाल्यानंतर आपल्याला माहिती देण्यात येईल.
ही बस कुठून आली होती आणि कुठून बस आली होती ही?
ही गडचिरोली डेपोची बस आहे. ती 1 तारखेला इथे आपल्या नागपूरमध्ये आलेली होती आणि काल ती सावनेरला पण गेलेली होती ती गाडी.
किती वाजता बॉम्ब होता ते कळलेलं आहे? कुणाला कळलं आणि कशा?
आता एक दुपारीच कळलं, जवळपास 2च्या सुमारास आपल्याला माहिती, 1:30 वाजता ही माहिती मिळाली आपल्याला. डेपोकडूनच ती माहिती मिळाली आणि त्यानंतर आपल्या टीम्स इथे आणून त्यांनी पूर्ण चेकिंग केली आहे.
प्रथमदर्शनी बॉम्ब वाटतोय.
हे थोडं BDDSला त्यात संशयास्पद वाटत आहे, त्यामुळे आता अधिक तपासणीसाठी ते घेऊन गेले. सुराबर्डी AOTC आहे, तिथे त्याची पूर्ण तपासणी होईल. तिथे जाऊन ते सुरक्षितता राहील म्हणून तिथे घेऊन गेले आहेत. तिथं योग्य होणार नाही चेक करणे, तर तिथे संपूर्ण चेकिंग झाल्यावर आपल्याला कन्फर्मेशन देतील पुढचं काय आहे त्याच्यामध्ये.
सर, हे
जेव्हा बस आली होती आणि काल सावनेरला गेली होती तेव्हा हा बॉम्ब तिथेच होता का किंवा बसमधून तो केव्हा उतरवण्यात आला होता?
तर तत्कालीन जे आता ते चालक आहेत त्यांची आता आपल्याला विचारपूस करणे बाकी आहे. तर कालचे जे चालक होते त्यांना विचारावं लागेल, ते इथे आता अवेलेबल नाही आहेत. तर काल जे सावनेरला घेऊन गेले होते त्यांना आपल्याला विचारावं लागेल त्याच्यामध्ये.
बॉम्बसह, या बॉम्ब सदृश वस्तूसह बस काल सावनेरला गेली होती की त्याच्या आधी?
नाही, ते आपल्याला चेक करायचं आहे. सावनेरचे जे ड्रायव्हर आहे त्यांना आपण बोलावणार आहे तपासणीला, तर त्यांना विचारपूस केल्यानंतर ते स्पष्ट होईल आपल्याला.
सर, हिंदी में बताइए.